आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
करजगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील शिक्षक समितीचे नेते व माजी सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक मल्लिकार्जुन गुरबाळ बालगाव यांचे आज हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. या निधनाचे वृत्त समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मल्लिकार्जुन गुरबाळ बालगाव, वयवर्षे पासष्ट, हे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक म्हणून सुरुवातीला अक्कलकोट येथून सुरुवात केली. तसेच यानंतर दोन हजार तीन नंतर जत तालुक्यातील विविध शाळेत विशेष शिक्षक म्हणून काम केले. त्यांनी जत तालुक्यातील मल्लिकार्जुन शिक्षण संस्थापक अध्यक्ष म्हणून काम केले. तसेच त्यांनी सर्व शिक्षा अभियानांतर्गत शाळेपासून वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले होते. याबरोबरच सांगली जिल्हा शिक्षक समितीचे नेते म्हणून त्यांनी वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. खास अशी त्यांची ओळख होती. विद्यमान संचालक मंडळाच्या पार्लमेंट बोर्डाचे ते सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, सून, नातवंड असा मोठा परिवार आहे. त्यांच्या दुःखात सर्व जण सहभागी असून टी व्ही वन मराठीच्या वतीने सुद्धा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.